मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष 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 स्वागत आहे. तर तुम्ही बॅकग्राऊंड पाहून तुम्हाला लक्षात आलं असेल की मी सध्याला कुठे आहे. तर मित्रांनो, आम्ही मी सध्याला आमच्या शेतामध्ये आहे. तर मित्रांनो, आमचं जे ह्या वर्षीचं क्रॉपिंग पॅटर्न जर बघितलं तर आपण गेल्या वर्षीप्रमाणेच ठेवलेलं आहे. तर पाच एकर शेतामध्ये आपण तीन एकर कोथ सोयाबीन केलेली आहे, एक एकर कोथिंबीर आणि एक एकर जे आहे आपल्याला कांदा करायचा आहे आणि त्यातीलच एक ते दोन गुंठे आपण मिरची केलेली आहे, आपल्याला फक्त घरी खाण्यापुरती केलेली आहे. तर मित्रांनो, आता सध्याला ना आपण तुम्ही जे पाहता ते कोथिंबीर पेरणीसाठी आपण कोळवणी करून घेत आहोत. तर आता आपल्याला कोथिंबीर पेरायचीच आहे. तर मित्रांनो, कोथिंबीर पेरण्यासाठी हे जे हार्ड जमीन झालेली असते पावसा वगैरे पावसामुळे ते तर ते सॉफ्ट करून घेणं, भुसभुशीत करून घेणं आपल्याला गरजेचं असतं, कारण की कोथिंबीर हे खूप नाजूक पीक असते. ते सोयाबीनीसारखं खाली न लावता आपल्याला वरच्यावरी ते लावायचं असते आणि वरच्यावरी ते उगवत असते आणि वरचं जी जमीन आहे ती अशी हार्ड न करता अशी भुसभुशीत करणं गरजेचं असते, कारण की कोथिंबीरीची जी वाढ असते ना ती खूप चांगली होण्यासाठी हे आपल्याला करणं गरजेचं असते. तर मित्रांनो, आपण गेल्या वर्षीप्रमाणेच कोथिंबीर करत आहोत आणि ह्या वर्षी कोथिंबीर जी आहे ते आपण स्वतः करणार आहोत. गेल्या वर्षी आपण कोऑपरेशनमध्ये कोथिंबीर केली होती, पण आता ह्या वर्षी तसं नाही आहे, आपण ह्या वर्षी आपण स्वतः घरी करणार आहोत. त्यामुळे आपल्याला जे कोथिंबीरीमधले खर्चाचं जे राजकारण आहे किंवा अर्थकारण आहे ते आपल्याला आता हाताळायला मिळणार आहे. तर कोथिंबीरीमध्ये कोणते कोणते डिफिकल्टीज येतात, कोणते कोणते फवारणी करतात, कोणते कोणता खर्च आपल्याला येतो, त्याचा संबंध आपल्याला आता डायरेक्ट येणार आहे. जो आपल्या अगोदर येत नव्हता तेवढा तो आता आपल्याला येणार आहे. आणि प्र म्हणजे खूप जणांनी मला विचारलं कोथिंबीरी वगैरे विषयी. तर मित्रांनो, आता कोथिंबीर लागवण्यासाठी खूप असा चांगला कालावधी आहे. आणि जी श्रावण महिना असतो त्याच्या आधी जर कोथिंबीर आली तर खूप भारी चांगला भाव मिळेल. आणि मित्रांनो, आता जी कोथिंबीर आहे त्याचा आपला डा डायरेक्ट संपर्क येणार असल्यामुळे आपण आता कोणते डिफिकल्टीज येतात त्याबद्दल सविस्तर चर्चा करत राहू आणि मी तुम्हाला सगळं ती माहिती देत राहतो. मला भरपूर जणांनी कोथिंबीर ह्या पिकाविषयी विचारलेलं आहे आणि त्यांना मी थोडंफार जितकं मला जमलं तितकं मी गाईड देखील केलेलं आहे आणि आता तुम्हाला पूर्ण गाईड करत राहतो. तुम्हाला जर कोथिंबीर करायची असेल तर तुम्ही आता हे करू शकता. आणि आता सध्याला हे कोळवणी झाल्यानंतर आपण बी वगैरे आणलेलं आहे, कांद्याचं पण बी आणलेलं आहे आणि कोथिंबीरीचं पण बी आणलेलं आहे. तर त्याची चांगली एक सीड ट्रीटमेंट वगैरे घेऊन आपण पेरणी करणार आहोत. तर असेच मी ब्लॉग बनवत राहतो आणि तुम्हाला टायमाच्या टायमाला गाईड करत राहतो. तर तुम्ही काय करा, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची जी बेल नोटिफिकेशन असते ती ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जेव्हा मी अपलोड करेल व्हिडिओ तेव्हा तुम्हाला पाहण्यासाठी सोयीस्कर होईल. तर भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.